नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि सर्वात मोठा निर्णय झालेला आहे की ज्या महिला भगिनींना हा मेसेज आलेला असेल त्याच महिला भगिनींच्या अकाउंटवर तिसरा हप्ता जमा होणार आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. तर नेमका तो मेसेज काय असणार आहे आणि त्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपल्या एक महिला भगिनी सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी हा मेसेज पाठवलेला होता की त्यांना अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. तर तो मेसेज नेमका काय आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून हा मेसेज आलेला आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे, your application is approve but payment can not be proceed. आपला फॉर्म मंजूर झालेला आहे परंतु पैसे जमा होऊ शकत नाही, पैसे प्रोसीड होऊ शकत नाही ड्यू टू this reason. आणि या कारणामुळे पुढचं कारण सांगितलेलं आहे, UID never enable for DBT. तुमचं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला कनेक्ट नाही आणि तो ऍक्टिव्ह नाही, इनेबल नाही, त्यामुळे पैसे ट्रान्सफर होऊ शकत नाही. तर यासाठी काय करायचं आहे, तर यासाठी सांगितलेलं आहे त्यांनी की DBT चे जे काही अकाउंट्स आहे आपलं तर ते ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे, इनेबल असणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. म्हणजे आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक असावा. लिंक केल्यानंतर एकदा आपल्याला आधार लॉग इन मध्ये जायचं आहे, तिथे चेक करायचं आहे जो आपला अकाउंट नंबर आहे तर त्याला आधार लिंक केलेला आहे आणि ते ऍक्टिव्हेट आहे किंवा नाही, तर हे त्या ठिकाणी दिसून येईल आपल्याला. जर ते ऍक्टिव्हेट असेल तरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आणि खाली म्हटलेलं आहे काइंडली इग्नोर if done. आणि ज्या महिला भगिनींनी आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक केलेला आहे तर त्यांनी हा मेसेज इग्नोर करायचा आहे. तर त्यामुळे महिला भगिनींनी, ज्या महिला भगिनींचं आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नसेल त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या आणि ते लिंक केल्यानंतर आधारला लॉग इन करून त्या ठिकाणी आधार नंबर बँक अकाउंटला लिंक असल्याचं इनेबल आहे किंवा नाही किंवा ऍक्टिव्हेट झालेलं आहे किंवा नाही ते चेक करून घ्या, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे, अन्यथा पैसे जमा होणार नाही.
आता हे पैसे आपल्याला 17, 18 आणि 19 या 3 दिवसामध्ये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तत्पूर्वी हा मोठा निर्णय झालेला आहे आणि त्यानुसारच अनेक अनेक महिला भगिनींचे फॉर्म आणि ज्या महिला भगिनींचे फॉर्म मंजूर झालेले आहे तर अशा महिला भगिनींना हा मेसेज आलेला आहे. अजूनपर्यंत आपण जर आपला आधार नंबर बँकला लिंक केलेला नसेल तर लगेच लिंक करून घ्या, तरच हे पैसे खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.